विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, Digras, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव Digras शहरात प्रथमच सोयी सुविधेसह B A, B Com, B S C करिता विद्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras सत्र दोन हजार चोवीस पंचवीस या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. बीएससी, बी ए व बी कॉमच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, Digras. अधिक माहितीकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल Digras. मोबाईल क्रमांक पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पाच आमदारांच्या मतदारसंघात संजय देशमुख यांचे राजकीय तांडव, तर इंद्रनील नाईकांनी संजय देशमुखांचा विजयी रथ रोखला. पालकमंत्री संजय राठोड यांच्यासह इतर पाच सत्तारूढ गटाच्या आमदारांची पाठीशी राजकीय शक्ती असताना सुद्धा महायुतीच्या उमेदवार राजश्री महल्ले पाटील यांचा दारुण पराभव झाला. संजय देशमुख यांनी मात्र इंद्रनील नाईक यांचा मतदारसंघ वगळता इतरांच्या मतदारसंघात राजकीय तांडव करून विजयश्री खेचून आणला. वाशिम विधानसभा क्षेत्र यामध्ये संजय देशमुख यांना सर्वात जास्त लीड मिळाली. तब्बल एकोणचाळीस हजार सातशे एकोणचाळीस मतांची आघाडी संजय देशमुख यांना मिळाली. वाशिम विधानसभेमध्ये लखन मलिक हे भाजपाचे आमदार आहेत. राळेगावचे भाजपाचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांच्या मतदारसंघात संजय देशमुख यांना चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर मताधिक्य मिळाले. तर कारंजाचे दिवंगत भाजपा आमदार राजेंद्र पाटणी यांच्या मतदारसंघात वीस हजार नऊशे बासष्ट मतांची संजय देशमुखांनी आघाडी घेतली. पाटणी पुत्र गायन पाटणी यांनी राजश्री पाटील महल्ले यांच्या प्रचारात स्वतःला वाहून घेतले होते. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या Digras मतदारसंघात सुद्धा संजय देशमुखांनी आठ हजार सहाशे सदुसष्ट मतांची आघाडी घेतली. राजश्री पाटील यांना Digras मधून पन्नास हजार मतांच्या आघाडीची अपेक्षा होती. भाजपाचे आमदार मदन येरावार यांच्या यवतमाळ मतदारसंघातून राजश्री पाटील यांना मोठ्या लीडची अपेक्षा असताना मात्र संजय देशमुख यांना यवतमाळातून दोन हजार पाचशे अडतीस मतांची आघाडी मिळाली. संजय देशमुखांच्या विजयी रथाची घौडदौड सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे पुसदचे आमदार इंद्रनील नाईक यांनी संजय देशमुखांचा रथ रोखला.
येथून राजश्री पाटील यांना तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव मतांची आघाडी आहे. एकंदरीतच पुसद वगळता वाशिम, राळेगाव, कारंजा, दिग्रस व यवतमाळ येथे संजय देशमुखांनी राजकीय तांडव करीत मोठा विजयश्री खेचून आणला. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.